मित्रो, रामकृष्ण हरी. बघा, शेतकऱ्यांची सरकार कर्जमाफी करतं, मग ते कोणतंही सरकार असू, शेतकऱ्यांवर अनन्य प्रकारच्या संकट येतात, अडचणी येतात, मग शेतकरी कर्जबाजारी होतो. शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज उचललेलं असतं, सरकारकडून विविध कर्ज उचललेलं असतं. मग कधी कधी शेतकऱ्याला हे कर्ज फेडणं होत नाही. मग कधी कधी सरकार, कोणतंही सरकार येऊ, कोणत्याही पक्षाचं सरकार येऊ, ते मग शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतं, मान्य आहे. आणि सरकारही गाजावाजा करतं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. मग जगातलं हे सरकार आहे का, यांनी कर्ज माफ केलं आहे का? असं नाही मंडळी. याच्याही पलीकड जगातली शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी करणारं एक वेगळं सरकार आहे. ते कोणतं सरकार आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. परंतु हा जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपण लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. बघा, शेतकरी हा निसर्गापुढी, भावापुढी कधी कधी अडचणीत येतो. मग अडचणीत आल्याच्या नंतर शेतकरी कधी कधी हातातलं पीक गेल्याच्या नंतर, दुष्काळ पडल्याच्या नंतर, मग वला दुष्काळ असो किंवा म्हणतात ना सुका दुष्काळ असो, कोणताही दुष्काळ पडू द्या किंवा पाऊस जास्त पडू द्या किंवा पाऊस कमी पडू द्या किंवा एखादबारीनं वातावरणात बदल होऊ द्या, शेतकऱ्याच्या हातात आलेलं पीक जातं. आणि एखादबारीनं पीक जरी आलं शेतकऱ्याचं तर सरकार त्याला योग्य भाव देत नाही, हमी भाव देत नाही, म्हणून शेतकऱ्याला त्या पिकाचा मोबदलासुद्धा मिळत नाही आणि शेतकऱ्याचा प्रपंच संसार शेतकऱ्याला भागवणं कठीण जातं. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी कर्जबाजारी होतो. आज शेतकऱ्यांना पहिलं काही बँकेकडून सरकारकडून जे काही कर्ज काढलेलं असतं ते शेतकरी भरू शकत नाही, अडचण असल्यामुळं. मग शेतकऱ्यांचे अशा वेळी शेतकरी ठराव घेतात, शेतकरी सरकारकडं कर्जमाफीची मागणी करतात. मग ज्या वेळेस संबंध शेतकरी सरकारकडे मागणी करतात कर्जमाफी करा, अशा वेळेस सरकार कधी कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी करते. चला, आनंदाची गोष्ट आहे. आणि कोणतंही सरकार असो, कोणताही पक्षाचं सरकार असो, ते मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करतं. शेतकऱ्यांना त्याचा आनंदही थोडासा दिलासाही मिळतो. आणि सरकार या गोष्टीचा कधी कधी फायदा घेतं, कधी कधी प्रचार करतं, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. मुळातच मला तुम्हाला सांगायचंय शेतकऱ्यांना की शेतकरी वर्गांना सांगायचंय की ह्या सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली यामध्ये नवल नाही. शेतकरी ह्या वेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी करतं ही पहिली गोष्ट नाही. याच्या अगोदरही शेतकऱ्यांची कर्जमाफी एका सरकारनं केलेली आहे. याच्या अगोदरही शेतकरी अडचणीत असायचे, याच्या अगोदरही शेतकरी कर्जबाजारी असायचे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारं एक पहिलं सरकार होतं माझ्या वारकरी संप्रदायातलं. पहिले माझे संत होते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारे, म्हणजे ते म्हणजे जगाचे जगद्गुरू देहू निवासी श्री संत जगद्गुरू तुकोबारायांनी 400 एकर स्वतःची जमीन दान केली होती आणि पहिली जगातली कर्जमाफी माझ्या शेतकऱ्याची माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी केली होती. हे सुद्धा लक्षात असू द्या बरं का मंडळी. आणि ती कर्जमाफी सहकार मंडळातून, सहकारातून, सर्वांच्या सहकार्यातून कर्जमाफी माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी केली नव्हती, तर स्वतःच्या तिजोरीतून, स्वतःच्या पैशातून शेतकऱ्यांची कर्जमाफी माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी केली होती. स्वतःचे जे शेतकऱ्याचे जे काही कागदपत्रे गहाण होते माझ्या जगद्गुरू तुकोबारायाकडे, ते जगद्गुरू तुकोबारायांनी एका दिवशी सर्व कागदपत्रे उचलले आणि उचलल्याच्या नंतर इंद्रायणी नदीमध्ये जाऊन, इंद्रायणीमध्ये जाऊन ते सर्व शेतकऱ्यांचे कागदपत्र बुडवले आणि त्याच दिवशी माझ्या शेतकऱ्याची माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी कर्जमाफी केली. मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून हेच सांगायचंय की जगातलं पहिलं सरकार माझे जगद्गुरू तुकोबाराय आहेत आणि यांनी जगातली पहिली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, हे मात्र विसरता कामा नये. लक्षात असू द्या मंडळी. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नक्कीच सबस्क्राईब माझ्या चॅनलला करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय हरी.